महाराजचा मावळा होता येते का? शिवाजी महाराजांसारखी कोरून दाढी ठेवली म्हणजे शिवाजी महाराजांचा मावळा होता येते का? हातापायाच्या काळ्या आणि छातीच्या पतरवाळ्या, अगरबत्ती पैलवान झालेले सगळेच्या सगळे तरुण. सुरेश भाऊ बेंबीच्या देठापासनं ओरडतात, आम्हाला जो नडतो त्याला आम्ही उभा आडवा फाडतो. याच्या कमरेवर पॅन्ट टिकाना झाली, बेल्ट नाही लावला की झरकन खाली येते. आम्हाला जो नडतो त्याला आम्ही उभा आडवा फाडतो. गावात चोर सुटले हे बोंब जरी ऐकली तरी घरी पळत जात आणि घरात तिसऱ्या खोलीत अंधारात अंगावर घेऊन झोपून राहतंय हे घाबरून. आणि सकाळी याचं व्हॉट्सअपचं स्टेटस बघा तुम्ही, दिला तर दणकास, मोडला तर मनकास. रात्रभर अंधारात झोपलेलं होतं घाबरून. त्या मोबाईलवर व्हॉट्सअप, इंस्टाग्राम 2-2 3-3 वाजेपर्यंत झोपत नाही हे. सकाळी 11 वाजता उठतंय आणि मग याचं व्हॉट्सअपचं स्टेटस असते, साहेब सळसळत रक्त, शिवबाचे भक्त, कपाळी भगवा टिळा, मी शिवरायांचा मावळा. हे बघा खैराबांडा मावळा, असा मावळा असतोय. एखाद्या हायवेनं फक्त तुम्ही ट्रिपशी जाणारे पोरं बघा साहेब, तुमच्यात तशी पिढी घडणार आहे का? नाही. ट्रिपशी जातात ना हायवेनं, एखादी फोर व्हीलर फक्त येईल क्रॉस करून पुढे जाऊ द्या, मग येईल संताजी घोरपडे, बाजीप्रभू देशपांडे एका दमात आठवतात. येईल वाटते एका हातात आपल्या तलवार आहे, एका हातात आपल्या ढाल आहे. हे गाडीचा स्पीड वाढवतात त्या टू व्हीलरचा, फोर व्हीलरच्या पुढे काढतात आणि मग त्या फोर व्हीलरकडे बोट दाखवून म्हणतात, बघतोस काय रागानं, ओव्हरटेक केलंय वाघानं. बघतोस काय रागानं, ओव्हरटेक केलंय. अबे बघितलं अख्ख्या जगानं हातपाय गळ्यात घेतले वाघानं. हे आदर्श आहेत का आपले? आपल्या सगळ्यांच्या डोळ्यापुढे आदर्श असले पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, आऊसाहेब जिजाऊ, सावित्रीबाई फुले, भगतसिंग, राजगुरू सुखदेव. ज्या भगतसिंगांना विचारलं होतं, तुम्हारे दिल में कभी शादी का लड़की का ख्याल नहीं आता, आजादी ही मेरी दुल्हन है म्हणणाऱ्या भगतसिंगांचे शब्द होते, मेरे दिल में वो ख्याल आता नहीं, मैं सोचता हूँ आजादी के बारे में, मैं लिखता हूँ आजादी के बारे में, मैं बोलता हूँ आजादी के बारे में, आजादी के सिवा मैं कुछ सोच नहीं सकता. मेरे जज्बातों से, मेरे ख्यालों से कुछ इस कदर वाकिफ है मेरी कलम भी, इश्क भी लिखना चाहूँ तो इनकलाब लिख देती है, इश्क भी लिखना चाहूँ तो इनकलाब लिख देती है. हे म्हणणाऱ्या भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या देशातले आपण लेकरं सगळे आहोत. त्यामुळं भविष्यामध्ये या शाळेचं नाव हे महाराष्ट्रात, भारतात, अख्ख्या जगात तुम्ही करणार यामध्ये मला तिळमात्र शंका नाही. मी तुमच्या समोर जो विद्यार्थी आहे ना मित्र, मी फार सामान्य विद्यार्थी आहे. माझे वडील पोस्टमन होते. पोस्टमन माहीत आहे का तुम्हाला? पोस्टमन माहीत आहेत ना? पत्र वाटणारे.
सेंट्रल गव्हर्नमेंटची सगळ्यात कमी पगाराची नोकरी आहे साहेब पोस्टमनची. दिवसभर पत्र वाटून उन्हातानात संध्याकाळी घरी येणारा माझा बाप आणि दुसऱ्याच्या शेतात काम करून मला शिकवणारी माझी आई, अशा गरीब कुटुंबामध्ये मी जन्म घेतलेला आहे. पण माझ्या शिक्षकांचा माझ्यावर प्रचंड प्रचंड असा आशीर्वाद आहे, प्रचंड प्रेम आहे. तुमच्यासाठी सुद्धा सगळ्या विद्यार्थ्यांना सांगतो, आपले शिक्षक हे आपल्यासाठी प्रचंड महत्वाचे आहेत. या जगामध्ये देव पाहिला का तुम्ही? या जगामध्ये देव मंदिरात आहे का? मशिदीत अल्ला दिसला का कधी? चर्च, विहार, देव कुठंच नसतो. देव कुठं असतो? मी असाच एका कार्यक्रमात म्हणत होतो, देव पाहिला का, देव पाहिला का, देव पाहिला. एक सातवीतलं पोरगं उभं राहिलं, सर, ओ सर म्हणे, मी देव पाहिला म्हणे. मला घामच फुटला. म्हटलं कोणाला देव दिसला नाही, याला कुठून दिसला? अबे म्हटलं देव पाहिला का? हो देव पाहिला. त्याला पुढे बोलावलं, म्हटलं सांग बा, खरंच देव पाहिला का? बहिरे झाले का म्हणे? देव पाहिला म्हणे. म्हटलं तो देव देव हो म्हणे देव पाहिला. म्हटलं सांग बा देव कसा आहे, कुठं आहे, कुठं पाहिला, कसा दिसते तुझा देव? ते सातवीतलं पोरग मला म्हटलं, अहो सर, ते मंदिरातला, मशिदीतला, चर्चमधला तो देव नाही हो, माझ्या घरी माझे आई वडील आहेत ना, तेच माझे देव आहे. त्याच्या पलीकडे देव आहे का आपला? त्यामुळे आपले आई वडील हे आपले सगळ्यात पहिले देव आहेत आणि त्याच्यानंतरचा देव म्हणजे कोण, तर आपले शिक्षक. हे शिक्षक आपलं आयुष्य घडवत असतात, लक्षात ठेवा. आज तुम्हाला कळणार नाही, शिक्षक तुमच्यावर रागवतात, तुम्हाला मारतही असतील. आम्हालाही शिक्षकांनी रागावलं, त्यांनी आम्हाला मारलं. आता मारण्याची पद्धत बंद झाली. आम्हाला खतरनाक मारायचे शिक्षक लोक, घरचा राग बी सगळा आमच्यावर काढायचे. पण त्यावेळेस आम्हाला कळत नव्हत्या काही गोष्टी. हसवत हसवत क्षणात थोडे रडवत होते शिक्षक, हसवत हसवत क्षणात थोडे रडवत होते शिक्षक, शब्दांनी नाही कळले तर बडवत होते शिक्षक. हसवत हसवत क्षणात थोडे रडवत होते शिक्षक, शब्दांनी नाही कळले तर बडवत होते शिक्षक. राग यायचा तेव्हा जेव्हा लहान होता मेंदू, आता कळले हिऱ्यास नकळत घडवत होते शिक्षक. आता कळले हिऱ्यास नकळत घडवत होते शिक्षक. हिऱ्यांना घडवण्याचं काम शिक्षकांचं असतं. शिक्षक किती महान असतात, किती मोठे असतात. तुम्हाला फक्त 30 सेकंदाची एक गोष्ट सांगू का? सांगू का? एक छोटंसं खेडेगाव असतं, सगळी शेतकऱ्याची पोरं एका शाळेत शिकत असतात. गरीब गाव असतं बिचारं, छोटंसं गाव असतं, माणसं श्रीमंत असतात, पण त्या छोट्याशा गावामध्ये एक छोटीशी शाळा असते. तुमच्या शाळेसारखी मोठी नाही, पण छोटीशी शाळा असते. मग थंडीच्या दिवसामध्ये वर्गात थंडी वाजते ना, म्हणून उन्हामध्ये बसवतात पोरांना. तर एक शिक्षक त्या सगळ्या लहान लहान पोरांना म्हणतो, पोरो कुणामध्ये काही कला असेल तर तुम्ही सादर करा.
कुणीच पुढे येत नाही. परत म्हणतो, कुणाला काही सादर करायचं असेल तर पुढे या. कोणीच पुढे येत नाही. पण 4-5 पोरं एका पोराला चिमटा घेतात आणि सरांना म्हणतात, सर ह्यो लय बडबड करतो म्हणे शाळेत, याला पुढे घ्या. त्या पोराला पुढे घेतात आणि तो शिक्षक त्या लहान पोराच्या खांद्यावर हात टाकून त्याला म्हणतात, काय रे, कोणती कला तू सादर करणार आहेस? त्याचे पाय लटलट कापायला लागतात. नाही म्हटला सर, मी काहीच म्हणणार नाही. तरी ते सर त्याच्या खांद्यावर हात ठेवतात आणि म्हणतात, काळजी काय करतो म्हणे, प्रत्येकाला भीती ही सुरुवातीला वाटतेच, तू तुला काय कला सादर करायची सादर कर, सगळे पोरं आपलेच आहेत, आपलंच गाव आहे, आपलीच शाळा आहे. आणि ते पोरगं मोटिवेट होतं आणि मोटिवेट झालेलं पोरगं एक पाठ केलेलं छोटंसं गाणं म्हणते पठारे साहेब. सांगतोय बाळ्या मी शिकतोय शाळा, बाळ्या हा भलताच करतोय चाळा, शाळा सोडून सिनेमा पाहून, शाळा सोडून सिनेमा पाहून लागतोय डोलायला, अहो लागतोय डोलायला, आई बापाला मुलगा हा लागला खोट खोट बोलायला, आई बापाला मुलगा हा लागला खोट खोट बोलायला. आई बाप जोवर असतात घरी तोवर मुलगा अभ्यास करी, आई बाप नसतान मग काय पुसता, आई बाप नसतान मग काय पुसता, धिंगाणा घालायला लागला धिंगाणा घालायला, आई बापाला मुलगा हा लागला खोट खोट बोलायला, आई बापाला मुलगा हा लागला खोट खोट बोलायला. ते पोरग, ते खेड्यातलं शेतकऱ्याचं छोटंसं पोरग हे गाणं म्हणतंय. तुम्ही जशा टाळ्या वाजवल्या ना तशा सगळे पोरं टाळ्या वाजवतात. ते पोरगं मोटिवेट होतं. मग शिक्षक त्याला म्हणतो, प्रत्येक मूल्य शिक्षणच्या तासाला तुला एक गाणं म्हणायला लागणार, एक कविता म्हणायला लागणार. ते पोरगं घरी जाते, प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन वाचतंय, नवीन पाठ करतंय आणि प्रत्येक मूल्य शिक्षणला नवीन कविता म्हणतंय. ते पोरगं सातवीत आणि दहावीच्या कवितांना चाल लावतंय. त्याची शाळा संपते, मग तो कॉलेजला जाते. मग कॉलेजला वक्तृत्व स्पर्धा, काव्य स्पर्धा असतात ना, राज्यस्तरीय काव्य स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धांमध्ये ते पोरगं भाग घेते. महाराष्ट्रातल्या मोठमोठ्या काव्य स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा ते पोरगं जिंकते पहिल्या नंबरानं. मग त्याच्या कविता, त्याचे भाषणं व्हायरल व्हायला लागतात. त्याला लोक उद्घाटनाला बोलावतात, बक्षीस वितरणाला बोलावतात. त्याच्या कविता समाजामध्ये इतक्या व्हायरल होतात की मग त्या खेड्यातल्या शेतकऱ्याच्या पोराला एक दिवस पारनेर पब्लिक स्कूलमध्ये सुद्धा बोलावल्या जातं.
तो विद्यार्थी दुसरा तिसरा कोणी नाही, तो विद्यार्थी मीच आहे. माझं नाव आहे अनंत विठ्ठल राऊत आणि माझ्या शिक्षकाचं नाव आहे प्रशांत देशमुख सर. काय नाव आहे? त्या शिक्षकानं माझ्या पाठीवर हात ठेवला आणि खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्रानं मला डोक्यावर घेतलं, काळजात ठेवलं. ह्या कविता लिहित असताना माझ्या बालमित्रांनो मला प्रचंड आनंद होतोय. तुमच्या समोर तर आल्यानंतर मला इतका आनंद होतोय. तुम्ही सगळे एकदम गणवेशामध्ये, सुटाबुटात, लाईन दोरीमध्ये बसलेले आहे. सगळे शहाणे पोरं आहे तुम्ही. बैठे बैठे, वा वा, इतके तुम्ही खरं तर सिस्टीम. पण असे सगळीकडे पोरं नसतात बरं बापू. काही आमच्या इकडे तर काही काही एका शाळेमध्ये तो साहेब शाळा तपासायला आला, आल्या आल्या म्हटला सगळ्यात मूर्ख कोण आहे उभा राहा. कोणीच उभं राहिलं नाही. परत म्हटला सगळ्यात मूर्ख कोण आहे उभा राहा. कोणीच उभं राहिलं नाही. परत म्हटला सगळ्यात मूर्ख कोण आहे उभा राहा. मग एक गण्या नावाचा पोरगा लटलट कापत उभा राहिला. तो साहेब म्हटला तू मूर्ख आहेस का? नाही म्हणे, मी काय मूर्ख बिर्ख नाही. मग उभा कसा काय राहिला? तो गण्या म्हटला कसा आहे, आमचे गुरुजी एकटेच उभे आहेत म्हणे. त्यांच्यासोबत दुसरा कोणी मूर्ख नको का, म्हणून मी उभा राहिलो म्हणे. अशी खतरनाक विद्यार्थी आहेत साहेब. बरोबर म्हणे, असू द्या. शिक्षक गुरुजी तुम्ही गणितात सगळ्यात कोण हुशार आहे म्हणे मॅथमॅटिक्समध्ये, असा विद्यार्थी उभा करा म्हणे. आता त्या शिक्षकाला घामच फुटला. गणितात तर कोणीच हुशार नाही. गणितात हुशार कोण आहे उभा करा म्हणे. हा दिनेश, दिनेश गणितात हुशार आहे म्हणे, दिनेश वावकार.